मराठवाड्यात दुष्काळ तर महावितरणचा मनमानी कारभार, वीज ग्राहकांना धरत आहे वेठीस. राज्यातील बहुतांश भागात सध्या दुष्काळाची परिस्थिती असून नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत असताना त्यात महावितरणाने वीज ग्राहकाला मार्च एंडचे कारण सांगून वेठीस धरले आहे. शहरी भागासह ग्रामीण भागातील बहुतांश ठिकाणी वीज बिलाचा भरणा झाला नसल्याने त्या भागातील वीज प्रवाह खंडित करण्यात येत आहे. ज्या व्यक्तीचे थकीत बिल 1000 रुपये असतील त्यांचीही वीज पुरवठा खंडित करण्यात येत आहे. पूर्ण लाईट बिल भरा अन्यथा वीज पुरवठा खंडित करू अशा धमक्या कर्मचारी देत आहेत. महावितरण कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभाराला वीज ग्राहक वैतागले आहेत. महावितरण कर्मचारी कोणतीही विचारपूस न करता व चौकशी न करता ग्राहकाला सूचना न देता मार्च एंडची कारणं सांगून ग्राहकाचा वीज पुरवठा खंडित करत आहेत. त्यात दुष्काळाचे सावट मोठ्या प्रमाणात वाढले असून जगावे तरी कसे असा प्रश्न नागरिकांना पडत आहे. महावितरण कर्मचारी ग्राहकांची पिळवणूक करत असून उन्हाळा असल्याने तापमानात प्रचंड वाढ झाली आहे. त्यात महावितरणाने वीज पुरवठा खंडित केल्याने घरात राहणाऱ्या लहान मोठ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. महावितरण कर्मचाऱ्यांना वारंवार विनवण्या करूनही महावितरण कर्मचारी स्वतःची मनमानी करत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या अडचणी वाढल्या आहेत. शासनाने 2 टप्प्यात एकूण 170 कोटी रुपयांचा निधी वीज प्रवाह जोडण्यासाठी नुकताच दिल्याने नागरिकांना दिलासा मिळाल्याचे राज्याचे मदत व पुनर्वसन विभागाचे सचिव किशोरराजे निंबाळकर यांनी सांगितले असतानाही महावितरण कर्मचारी व अधिकारी वीज ग्राहकांकडे कसलीही दया दाखवण्यास तयार नाही. JAGRUT MAHARASHTRA, रवींद्र सुरटकर, गुरव, औरंगाबाद.
आणि त्या व्यक्तीकडे 1000 रुपयाचं.
त्यांचं पण डिस्कनेक्शन चालू आहे सध्या. डिस्कनेक्शन चालूच आहे सध्या सगळ्याचंच. याद्या काढून दिलेल्या आहेत आणि सगळ्या एरियात आपण फिरतो.
सर, आता कालच्याला आपला काही कर्मचारी उद्धट भाषेमध्ये बोलले तर त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहे? आणि तुमचे जे काम अधिकारी आहे, म्हणजे कर्मचारी जे त्या भागात फिरत्या, एक टीम बनवून फिरतात तरी 5-7 जण एका टायमाला, 2-3 जण तरी, आणि त्यांच्या मनाला वाटेल तसे ते वीज पुरवठा खंडित करण्याचं काम करतात.
हां. हं. नाही नाही नाही, असं काही होत नाही.
सूचना देण्यात न सूचना देता सुद्धा हा प्रकार तुमच्या समोर तसाच आहे ना सर.
नाही, असं होत नाही. असं झालं तर मी सांगितलं ना, चौकशी करेल.
ते गौरी सर, ते गौरीचं प्रकरण तुम्हाला तेच सांगितलं ना, विचारा ना.
ते मी चौकशी करतो, त्याच्यामध्ये खरोखर तथ्य असेल तर I will take action on him. Okay, thank you.
नमस्कार, मी रवींद्र सुरडकर, JAGRUT MAHARASHTRA चॅनलसाठी. हात तुमची साथ आमची. सध्या मराठवाड्यामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे. दुष्काळ जाहीर झालेला असताना मराठवाड्यामध्ये पाणी टंचाईचे सावट जनतेवर दिसत आहे आणि त्यामध्येच कुठंतरी महावितरणाचे कर्मचारी गरीब जनतेस वेठीस धरत आहेत. आपण अशाच एक यांच्याशी, गरीब जनतेशी आपण चर्चा करणार आहोत किंवा त्यांना कसा त्रास झाला महावितरणाचा, या बाबतीत आपण सविस्तर चर्चा करूया. सर, महावितरणाचा आपल्याला काय त्रास झाला याबद्दल आपण दोन शब्द
माझं नाव सागर गवळे, मी NR कीर्ती हाऊसिंग सोसायटीत राहतो. काल दुपारी जेव्हा मी बाहेर गेलो होतो फॅमिलीसोबत, तिथून आम्ही एक 2 तासांनी परत आलो घरी. आल्यानंतर आमच्या लक्षात आलं की आमची लाईट नाही आहे. आम्हाला वाटलं लाईट गेली असल्यामुळे नसेल एखाद्या वेळेस, पण काही वेळाने आमच्या लक्षात आलं की आमच्याच घराची लाईट नाही आहे. विचारपूस केली असता माझ्या असं लक्षात आलं की महावितरकांनी कुठलीही कल्पना न देता, काही वॉर्निंग न देता आमची लाईट कट केलेली आहे.
बरं, ही लाईट कट केली, तुम्ही बिल भरलं असताना कट केली का बिल न भरताना कट केला?
बिल भरलेलं आहे सर मी त्याच दिवशी, कालच मी बिल भरलेलं पण होतं, पण ऑनलाईन बिल असल्यामुळे बहुतेक अपडेट नसेल झालेलं, पण तरी त्यांनी विचारपूस करायची गरज होती की बिल भरलं आहे की नाही भरलं आहे. त्यांनी डायरेक्ट लाईट कट करून चालले गेले. आम्हाला कुठली वॉर्निंग दिली नाही, काही नाही, सरळ लाईट करून कट करून निघून गेले.
बरं,
माझं लहान 9 दिवसाचं बाळ आहे घरी, त्याला काल त्याच्यामुळे खूप त्रास झाला, आम्हाला मनस्ताप झाला. आज मला परत त्याच्यामुळेच तिथं हॉस्पिटलमध्ये यावं लागलं की काल रात्री बाळाला त्रास झाला आणि डिहायड्रेट झाल्यासारखं असं वाटत होतं आम्हाला बाळ. मग आज परत मला त्याच्यामुळे दवाखान्यात यावं लागलं. रात्रभर आम्ही परेशान होतो.
म्हणजे तुमचा असं कुठंतरी आरोप आहे की बा MSEBच्या हलगर्जीपणामुळं आज तुमच्या मुलाला आज दवाखान्यामध्ये ॲडमिट करायचं काम पडलं.
हो साहेब, तिथे जाऊन आम्ही त्यांना तक्रार दिली, त्यांना सगळी माहिती दिली की असं आमच्यासोबत झालेलं बाबा, आम्ही लाईट बिल भरलेले आहे, तुम्ही काहीतरी मदत करा, लाईट कनेक्ट करून द्या, आमच्याकडे घरी 9 दिवसात बाळ आहे. तिथल्या कर्मचाऱ्यांनी याच्याबद्दल माहिती दिली आम्ही की बाबा बाळ आहे घरी, तुम्ही काहीतरी करा. पण तरी त्यांनी काय केलं नाही, त्यांच्या अधिकाऱ्याला त्यांनी फोन लावला, त्या अधिकाऱ्याची वेगळं, त्यांनी त्याची काही दखल घेतली नाही. आम्ही आत्ता काहीच करू शकत नाही, आम्ही जे काय ते सकाळी बघू, तुम्ही सकाळी, असं त्यांचं मुजोरी चाललेली.
अजून तुमच्याकडे आले नाही का ते?
नाही, अजून तरी कोणी आलं नव्हतं. आम्ही आता परत दवाखान्यात यावं लागलं आम्हाला बाळाला घेऊन सकाळी, रात्री त्रास झाला.
बरं, तुम्ही अधिकाऱ्यांना फोन लावला, त्यांनी काय उत्तर दिलं त्याबद्दल?
सर, अधिकारी मुजोरी करत होते, आता आम्ही काही करू शकत नाही, आपण सकाळी बघू, तुम्ही बिल भरलंय का, भरलं असेल त्याची पावती दाखवा, सकाळी पावती घेऊन या, आपण नंतर बघू, असे उडवाउडवीची उत्तरं देत होते सर.
या याच्यातून असं जाणून येतं की कुठंतरी आपल्याला MSEBचे महावितरणाचे अधिकारी कुठेतरी आपलीच मजुरी करत आहेत. कॅमेरामॅन सुनील वैद्यसोबत रवींद्र सुरडकर, औरंगाबाद.